मुंबईतल्या पावसाचा मंत्री Hasan Mushrif यांना देखील फटका बसलाय. Kalyan मध्ये महालक्ष्मी एक्सप्रेस थांबून राहिली होती, त्यामुळे Kalyan मध्ये मंत्री Hasan Mushrif महालक्ष्मी एक्सप्रेसमधून उतरले आणि मित्राच्या गाडीतून Hasan Mushrif विधानभवनाकडे आता रवाना झाले. मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि या पावसाचा अनेक नेत्यांना सुद्धा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय.
तो माझा फोटो घेतला.
यामध्ये मंत्री Hasan Mushrif यांना सुद्धा फटका बसलाय, कारण Kalyan मध्ये महालक्ष्मी एक्सप्रेस थांबून राहिली होती, त्यामुळे Kalyan मध्ये मंत्री Hasan Mushrif या एक्सप्रेसमधून बाहेर पडले आणि मित्राच्या गाडीतून सध्या ते विधानभवनाकडे रवाना झाले.
बस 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 बस, काय करू काय करू? माझा चॅनल आहे ना. इकडं मी सांगतो त्या नंबरवर पाठवतो.
काल रात्रीपासून मुंबईला जोरदार पावसाचा फटका बसलेला आहे. यामध्ये अनेक नेते, आमदार आणि मंत्री सुद्धा अडकून पडले.
गाडी चालू करू.
Hasan Mushrif सुद्धा महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये अडकून पडले होते, मात्र यावेळी ते महालक्ष्मी एक्सप्रेसमधून बाहेर आले आणि मित्राच्या गाडीतून आता विधानभवनाकडे रवाना झाले.
माझा फोटो माझा फोटो घेतला. बस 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 बस, काय कर.
Zee चोवीस तास.